सुनील देवराव मुसळे, जिल्हाध्यक्ष, आम आदमी पार्टी. आम आदमी पार्टीकडे सरकारी हॉस्पिटल नेत्र विभागातील रुग्णांची तक्रार आली होती की आम्हाला लुटल्या जात आहे. जो मार्केटमध्ये भे भेटणारा साठ रुपयाचा जो क ब्लेड आहे, कटर ब्लेड, तो इथे ह्या मेडिकलमध्ये, श्रीजी मेडिकलमध्ये सहाशे रुपये विकला जात होता. आणि याच्यात संगनमत करून जे सरकारी दवाखान्याचे अधिकारी आहे, स्टॉप आहे, याचा थोडं मिलीभगत करून हे कित्येक दिवसापासून हा चालू होता. काल परवा जे वीस ऑपरेशन करायला डोळ्याचे इथे आले होते पेशंट, त्यांच्याकडून प्रत्येकाकडूनच हे सहाशे रुपये लुटले गेले. आम आदमी पार्टीकडे तक्रार आल्यामुळे आज आम आदमी पार्टीनी काल तक्रार केली ड्रग्ज ऑफिसकडे. डांगे म्हणून अधिकारी आले होते, त्यांनी चौकशी केली असता चौकशीत असं निष्पन्न निघालं की या श्रीजी मेडिकलनी खरंच सहाशे रुपये विकलं गेलेलं आहे ते कटल. त्यामुळे त्यांनी चौकशी करून आणि इतरत्र अजूनही त्यांना चुका आढळल्या, त्यामुळे त्यांनी या मे आजच्या मेडिकलला, या श्रीजी मेडिकलला इथे तुम्ही बघू शकता सील लावलेला आहे आणि हे मेडिकल पुढील आदेशापर्यंत बंद राहणार आहे. याचे जे आयुक्त आहेत, सहआयुक्त, उद्या आम्ही सहआयुक्तांची भेटणार आहे आणि या मेडिकल चालकावर जे गरीब जनतेला लुटतात त्यांच्यावर एफ आय आर झाली पाहिजे, ही आम आदमी पार्टीची मागणी आहे. आम्ही शल्यचिकित्सक यांना पण याची तक्रार दिली आहे, आयुक्त नागपूर यांना पण याची तक्रार दिली आहे. अशा मेडिकलवर जे गरीब जनतेची, खेडेगावातून आलेल्या जनतेची जे लूट करतात त्या ते लूट कुठेतरी थांबली पाहिजे आणि जनतेला न्याय दिला पाहिजे, एवढीच आम आदमी पार्टीची भूमिका आहे.